सूत्र दोनशे एक्क्याण्णव. क्व सृष्टिः क्व च संहारः क्व साध्यं क्व च साधनं क्व साधकः क्व सिद्धिर्वा स्वरूपे हमद्वये. मी अद्वय स्वरूप असल्यानं मला सृष्टी कसली आणि सृष्टीचा विलय कसला? कोणतं साध्य, कोणतं साधन, कोण साधक, सिद्धी तरी कसली? नाथ सांगतात, परम आत्मतत्व केवल चैतन्य शक्ती आहे. हे दोन्ही वेगळे नाहीत. सृष्टी ही परम आत्म्याची निर्मिती मानली तर तो स्रष्टा आणि सृष्टी, निर्माता आणि निर्मिती अलग नाही. त्यांच्यात एकरूपत्व, अद्वैत दिसतं. संपूर्ण सृष्टीत एकच एक चैतन्य भरून राहिलेलं दिसतं आणि हे चैतन्य आहे म्हणून तर सृष्टीचं अस्तित्व आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्या जनक राजालाही हा अद्वयाचा, एकरूपतेचा पूर्ण बोध झालेला आहे. आता त्याच्यासाठी सृजन आणि विलयाचं द्वैत उरलेलं नाही. आत्मज्ञानाला प्राप्त झाल्यानं त्याला आता आणखी काहीच साध्य करायचं नाही. त्यामुळे त्याच्यासाठी साधनेची गरज नाही. त्याला आता काहीच सिद्ध करायचं नाही. साध्य, साधना, साधक, सिद्धी ह्या गोष्टी आता त्याच्यासाठी व्यर्थ आहेत, कारण त्याला ह्या सर्वांचं मूळच गवसलं आहे. आता तोच स्वतः हे सर्व झालं आहे. किंबहुना आपणच हे सर्व आहोत हा बोध झाला आहे. परम आत्मतत्वाशी पूर्णपणे एकरूप झाल्यानं आलेल्या अनुभूतीचं निवेदन राजा जनक तितक्याच निखळपणे करत आहे. त्यात कुठेही दांभिकपणा आणि दंभ नाही. ते निखालस सत्य आहे. त्याचं आत्मतत्वाहून स्वतंत्र वेगळं अस्तित्व उरलेलं नाही. तो परम आत्मस्थितीला आता प्राप्त झाला आहे.